मेंढशिंगी वनस्पती माहिती. मेंढशिंगी हा पानझडी वृक्ष बिग्नोनिएसी कुलातील असून त्याचे शास्त्रीय नाव Dolichandrone falcata आहे. आढळणारा परिसर: मूळचा भारतातील असून मुख्यतः राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य व दक्षिण भारत येथील वनांमध्ये आढळतो. वर्णन: मेंढशिंगी वृक्ष 6 ते 8 मी उंच वाढतो. पाने संयुक्त, बहुधा समोरासमोर व विषमदली असतात. पर्णिका 1-3 -4 सेमी लांब व तेवढीच रुंद, समोरासमोर 5-7 आणि वलयाकृती किंवा दीर्घवृत्ताकृती असून टोकाकडील पर्णिका मोठी असते. मेंढशिंगीला मार्च मे महिन्यात फुले येतात. फुले लहान, पांढरी व सुवासिक असून ती फांद्यांच्या टोकाला एकेकटी किंवा तीनच्या समूहाने येतात. निदलपुंज छासारखा व केसाळ असून दलपुंज लांब घंटेसारखा व पांढरा असतो. पुंकेसर 4 असून त्यांपैकी 2 लांबीला जास्त असतात. फळ शेंगेसारखे असून आकार जवळजवळ चौकोनी असतो. ते वेळासारखे वळलेले असल्यामुळे मेंढीच्या शिंगासारखे दिसते. म्हणूनच त्याला मेंढशिंगी हे नाव पडले असावे. फळ पिकले की तडकून आतील बिया बाहेर येतात. बिया पांढरट असून पंखयुक्त म्हणजेच सपक्ष असतात. उपयोग: पारंपरिक औषधांमध्ये मेंढशिंगी वृक्षाचा वापर होताना आढळतो. गुरे व शेळ्या मेंढ्या पाने खातात.